दासोपंत स्वामी महाराज की जय, सब संतन की जय, गो माता की जय, भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. मारिता यया गुणाते मारिले होये साधनाते, साधन मारे आमुते पाप आश्रयील. अर्जुन म्हणतो, या गुणांना मारल्यानंतर खरं म्हणजे साधनांनाच मारल्यासारखं आहे. जे योग, कर्म, कर्मकांड, व्रत, वैकल्य, देवपूजा जे म्हणून करायचे ते सगळं काहीच साध्य होणार नाही. म्हणजे केवळ गुणांना मारणं म्हणजे साधनाला मारणं, साध्य गमावणं असं मला वाटतं. आणि पुढे दासोपंत वर्णन करतात, अर्जुन असं म्हणतो की याने पाप घडेल, पापाचा आश्रय होईल. आणि तोच आशय पुढे सांगितला. गुणांचा केवळ मरणी कार्य कर्तृत्व करण तिन्ही लोपती तेणे करुनी कर्मा करणे. गुणांना मारणं, साधनांना मारणं, कर्म करणं हे लपून जाईल. मग त्यामुळे मग काय होईल? संध्या वंदने बुडाली, स्नाने समूळ हारपली, यज्ञादिके लोपली, कर्मे सकळे कुठले यजन याजन, अध्ययन आणि अध्यापन, प्रतिग्रह आणि दान मालवले ते. दासोपंत या ठिकाणी असं वर्णन करतात की ज्या चातुर्वर्ण्यामध्ये जे चार वर्ण सांगितले ते गुणकर्म विभागशः या पद्धतीने, ज्या गुणांचा ज्या गुणांचं आधिक्य असतं त्या पद्धतीनं कर्म घडत असतं. पण जर अशा गुणांचाच लोप झाला, ते गुणच टाकून द्यायचे असं ठरवलं, तर उदाहरणार्थ त्यांनी दिलं की सत्वगुणाचा समजा लोप झाला, सत्वगुण आधिक्य असेल तर देवकर्म घडतं असं आपण म्हणतो. आणि त्या अर्थानं त्या योगानं देवकर्म करणारा तो देवब्राह्मण असा खरं म्हणजे मूळ त्याचा अन्वय आहे. आणि मग त्यांनी सुरुवात केली सांगायला की गुण लोपले म्हणजे कर्म लोपलं जातं. ज्या गुणांच्यामुळे ते कर्म घडतं ते कर्म घडत नाही. काय होतं मग? ते असं म्हणतात, गुणांच्या केवळ मरणी, केवळ गुणांच्या मरण्यानं, नष्ट होण्यानं, लुप्त होण्यानं कार्य, कर्तृत्व, करण तिन्ही, माणसाचं जे नित्य विहित कर्म आहे ते, विशेष कर्म आहे ते कर्तृत्व, आणि करण म्हणजे इंद्रिय. म्हणजे करणारा जो आहे तो कर्ता, जे घडायचं आहे ते कार्य, आणि त्याचा परिणाम जे मिळवायचं आहे ते जे साध्य आहे, या तीनही गोष्टी लोपती तेणे करुनी कर्माकारणे. केवळ कर्मावरती अवलंबून असलेल्या, कर्माच्यामुळे, कर्माच्या कारणानं घडणाऱ्या या तीनही गोष्टी लुप्त होतील. आणि पुढे ते वर्णन करतात, संध्या वंदने बुडाली. एक एक गुण लुप्त व्हायला सुरुवात झाली तर, किंवा त्या गुण मारायला सुरुवात झाली तर संध्या वंदने बुडाली. कर्मकांडामध्ये ज्या इंद्रियांचा वापर केला जातो ती ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय, ती जर आपण मारली, त्यांचे गुण मारले, तर दासोपंत वर्णन करतात की जे सत्वगुणयुक्त असे मनुष्य जीव असतील त्यांनी जर कर्म सोडलं किंवा मूळ निरूपणाच्याच भाषेत सांगायचं झालं तर त्यांनी जर तो गुण सोडला तर कर्म घडणार नाही. आणि ते असं म्हणतात, संध्या वंदने बुडाली, स्नाने समूळ हारपली, यज्ञादिके लोपली, कर्मे सकळे. जी जी म्हणून कर्म सांगितली आहेत ती देवप्राप्तीसाठी, ब्रह्मप्राप्तीसाठी, आचरणाच्या शुद्धीसाठी, विचारांच्या शुद्धीसाठी. ही सगळी कर्म होणार नाहीत, ती समूळ नष्ट होतील. ते असं म्हणतात की संध्यावंदन त्रिकाल संध्यापूर्वी ब्राह्मण करायचे. त्याचं काही विज्ञान आहे, त्याचं काही शास्त्र आहे. अर्थात ते सांगणं मुळात विस्ताराकडे जाणारं होईल, म्हणून मी फार त्याचा विस्तार करत नाही. पण संध्या का करावी, त्रिकाल संध्येचं काय कारण आहे, आणि ते मूळ ब्राह्मणाचं लक्षण आहे. आणि सत्वगुण प्रधान असणाऱ्या त्या जीवानं ते जर कर्म सोडलं तर ते कुठलं कुठलं कर्म सोडतील त्याचा विचार त्यांनी केलाय. आणि ते असं म्हणतात की संध्या कोणी करणार नाही. खरं म्हणजे आज ती वेळ येऊन ठेपली आहे. स्नान सुद्धा कोणाला करावंसं वाटणार नाही. म्हणजे मुळात जी अगोदरची शरीरशुद्धी आहे आणि त्यानंतरची मनशुद्धी, वाचाशुद्धी या सगळ्या गोष्टी आहेत, पण ती सुद्धा कोणी करणार नाही जर काही बंधन ठेवलं नाही तर. स्नाने समूळ हरपली, मग आणि पुढे यज्ञादिके लोपली, कर्मे सकळे. यज्ञ, दान, तप, व्रत हे कोणीही करणार नाही. आणि यज्ञाच्या बरोबर जी इतर आन्हिक कर्म आहेत ती सुद्धा लोपतील. सर्व कर्मांचा नाश होईल, ती मुळातून संपून जातील. आणि मग ते पुढे म्हणतात कुठले यजन याजन अध्ययन आणि अध्यापन प्रतिग्रह आणि दान मालवले ते. आणि मग कुठलं यजन आहे, कुठलं याजन आहे. यजन आणि याजन ह्या यज्ञ करण्याच्या प्रक्रिया आहेत, करतानाच्या होणाऱ्या घडणाऱ्या प्रक्रिया आहेत. आणि एक गोष्ट इथे लक्षात घेतली पाहिजे की हे जे अध्यापन आणि अध्ययन आहे हे वैदिक कर्मा इतकंच महत्वाचं आणि जोडलेलं, त्याला जोडलेलं, यज्ञाला जोडून असणारं नित्यकर्म जे केलं पाहिजे असं कर्म इथे सांगितलेलं आहे. प्रतिग्रह आणि दान मालवले ते. दान, धर्म, व्रत वैकल्य, प्रतिग्रह म्हणजे व्रत वैकल्याचा भाग येतो. यजन, याजन, अध्ययन आणि अध्यापन, विद्या दान करणे आणि विद्या ग्रहण करणे, त्याचबरोबर अनेक व्रतांची खरं म्हणजे या व्रतांचा जो संकल्प आहे तो संयमासाठी असतो. आणि या ठिकाणी दासोपंत ज्या ज्या कर्माचा उल्लेख करतात त्यांचं असं म्हणणं की जर हे सगळं केलं नाही, त्यागलं, नष्ट केलं म्हणजे काय, कोणकोणतं त्यागायचंय किंवा कोणतं त्यागेल माणूस? यजन याजन, कुठले यजन याजन, अध्ययन आणि अध्यापन, प्रतिग्रह आणि दान मालवले ते, हे सगळं संपूर्णपणे मुळातून नष्ट होईल. यजन याजन संपुष्टात येईल, अध्ययन अध्यापन या दोन्ही गोष्टी संपुष्टात येतील आणि प्रतिग्रह आणि दान मालवले ते. श्रोते हो, सज्जन हो, आजच्या घटकेला विचार करू की दासोपंत इथे काय म्हणाले होते आणि आजची ही काय अवस्था आहे. अध्ययन आणि अध्यापन याचं गांभीर्य ना शिक्षकाला राहिलंय ना विद्यार्थ्याला राहिलंय. दान, तप, व्रत यांचं अवडंबर माजलेलं आहे. मी इतकं दान केलं, हे दान करण्यासाठी नव्हे तर लोकांना कळावं यासाठी महत्वाचं होऊ लागलंय. यज्ञाच्या प्रक्रिया किंवा यज्ञामधल्या होणाऱ्या यजन आणि याजन हे अत्यंत अल्प स्वरूपात घडतंय, ते लुप्त पावत चाललंय. आणि ह्या सगळ्या माणसाला नेमून दिलेल्या विहित कर्मांच्या पैकी असलेल्या प्रक्रिया आहेत, कर्म आहेत. हे केव्हा घडतं, हे केव्हा घडण्याचा काळ येतो, तर तुम्हाला तंतोतंत खरं वाटेल. दासोपंत पुढे वर्णन करतायत काय ते उद्या आपण बघू. आज इथेच थांबू. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय, सब संतन की जय, गो माता की जय, भारत माता की जय, सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया.